नमस्कार. श्रीनाथ सत्संग परिवार या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. त्या ठिकाणी मार्गशीर्ष महिना म्हणजे देव दीपावली पासून त्या ठिकाणी मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये त्या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा होणारा उत्सव म्हणजे श्री भगवान प्रभू दत्तात्रयांचा जन्मोत्सव त्या ठिकाणी आहे. दत्त जयंतीचा पर्वकाळ त्या ठिकाणी ह्या पौर्णिमेला म्हणजे मार्गशीर्ष पौर्णिमेला त्या ठिकाणी आहे. तर भगवान दत्तात्रयांचा जन्मोत्सव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी साजरा होत असतो. तर ह्या अनुषंगाने ह्या वेळेला ह्या प्रतिपदेपासून तर भगवान दत्तात्रयांच्या जन्मोत्सवापर्यंत आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्याचं पारायण होतं, ज्या ग्रंथाचं पारायण होतं, ती ग्रंथाचं पठण होतं, त्या ग्रंथाचं चिंतन होतं, ज्या ग्रंथाचं मनन होतं आणि ज्या ग्रंथाची सदैव कृपा आपल्यावर संपादित होते, अशा परम पवित्र असलेल्या जो वेदतुल्य ग्रंथ आहे असा श्री गुरुचरित्र ह्या ग्रंथाचा आपण त्या ठिकाणी यथाशक्ती चिंतन करण्याचा म्हणजे त्याच्यातल्या ज्या काही कथा आलेल्या आहेत त्या कथांचं आपण चिंतन त्या ठिकाणी आपण करणार आहोत. तर सर्वप्रथम लक्षात घेतलं पाहिजे की भगवान दत्तात्रयांचा जो जन्म उत्सव आहे तो भगवान दत्तात्रयांचा जन्मोत्सव त्या ठिकाणी मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी भगवान दत्तात्रयांचा जन्मोत्सव त्या ठिकाणी आहे. आणि महाराष्ट्रामध्ये ज्याचं पारायण होतं ते श्री गुरुचरित्र, हे जे गुरुचरित्र आहे भगवान दत्तात्रयांचे जे अवतार आहेत म्हणजे श्रीमन नृसिंह सरस्वती स्वामी महाराज किंवा श्रीपाद श्री वल्लभ ह्या स्वामी महाराजांच्या चरित्राचं वर्णन करणारा श्री गुरुचरित्र ग्रंथ आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून बऱ्याच वेळेला असं असतं भगवान दत्तात्रय आणि नृसिंह सरस्वती महाराज म्हणजे हे दोन्ही काही भिन्न नाही आहेत, दोन्ही एकच आहेत, फक्त अवतार कार्याचा भाग त्या ठिकाणी आहे. म्हणून बऱ्याच वेळेला दत्त जयंतीच्या पर्व काळामध्ये त्याच्यामध्ये गुरुचरित्रामध्ये भगवान दत्तात्रयांची जन्मकथा आल्यामुळे तो ग्रंथ प्रामाण्यच आहे आणि म्हणून त्याचं पारायण प्रत्येक प्रत्येक ठिकाणी होत असतं. पण त्याचबरोबर अनेक ग्रंथ सुद्धा भगवान दत्तात्रयांच्या संबंधामध्ये त्या ठिकाणी आहे. त्याच्यामध्ये थोरल्या स्वामी महाराजांनी म्हणजे टेंबे स्वामी महाराजांनी लिहिलेला त्या ठिकाणी दत्त महात्म्य ग्रंथ आहे, कावळेबुवांनी लिहिलेला दत्तप्रबोध नावाचा ग्रंथ आहे, किंवा ज्याच्यामध्ये किंवा दत्तपुराण नावाचा ग्रंथ आहे की ज्याच्यामध्ये भगवान दत्तात्रयांच्या लीलेचं वर्णन त्या ठिकाणी आलेलं आहे. तर अशा ग्रंथाचं सुद्धा पारायण आपण त्या ठिकाणी दत्त जयंतीच्या पर्वकाळामध्ये त्या ठिकाणी आपण करू शकतो. तर नाहीच हे ग्रंथ उपलब्ध झाले तर दरवर्षीप्रमाणे आपण अंतःकरणपूर्वक त्या ठिकाणी गुरुचरित्राचं पारायण केलं पाहिजे. आता अंतःकरणपूर्वक याच्या शब्दाचा म्हणजे गुरुचरित्रामध्ये त्या ठिकाणी असं सांगितलेलं आहे की अंतःकरण असता पवित्र सदाकाळ वाचावे गुरुचरित्र असं सांगितलेलं आहे. ज्याच्यामुळे स्वामी महाराजांच्या विषयी म्हणजे भगवान दत्तात्रयांच्या विषयी अनन्य भाव ठेवून आपण जर गुरुचरित्राचं पारायण त्या ठिकाणी जर केलं तर निश्चित रूपानं स्वामी महाराज आपल्याला त्या ठिकाणी ह्या सगळ्या भवसागरातून तारतीलच, पण आपलं हे जे काही प्रप प्रापंचिक ज्या काही गोष्टी आहेत ह्या प्रापंचिक गोष्टीतून सुद्धा आपल्याला तारल्याशिवाय स्वामी महाराज राहणार नाहीत. म्हणून गुरुचरित्राचा आपण त्या ठिकाणी विचार करणार त्या ठिकाणी आहोत. तर विशेष रूपानं त्या ठिकाणी आपण जर विचार केला की गुरुचरित्र हा जवळपास एकावन्न अध्यायांचा ग्रंथ त्या ठिकाणी आहे आणि एकावन्न अध्यायाच्या ग्रंथामध्ये सरस्वती गंगाधर नावाच्या एका जे श्रेष्ठ म्हणजे गुरुकृपा लाभलेल्या, भगवत कृपा लाभलेल्या सिद्ध हस्त अशा त्या ठिकाणी कवींनी हा ग्रंथ त्या ठिकाणी लिहिलेला आहे. तर विशेष रूपानं हा जो ग्रंथ ज्या वेळेला लिहित होते, आता बघा सरस्वती गंगाधर जे आहेत, सरस्वती गंगाधर हे श्रीमन नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचे जे परमशिष्य आहेत सायमदेव, तर सायमदेवांच्या वंशामध्ये त्या ठिकाणी सरस्वती गंगाधरांचा त्या ठिकाणी जन्म झालेला त्या ठिकाणी आहे. तर गंगाधर हे त्यांच्या वडिलांचं नाव आहे, सरस्वती हे त्यांचं नाव आहे, पण त्यांनी त्या ठिकाणी आपल्या वड सरस्वती गंगाधर असं त्या ठिकाणी नाव लावून हा ग्रंथ त्यांनी लिहिलेला आहे. तर ह्या ग्रंथाच्या सुरुवातीला त्यांनी असं सांगितलेलं आहे की सिद्धनामधारक संवादे, म्हणजे हा जो काही संवाद आहे की हा संवाद म्हणजे त्या ठिकाणी भगवंताच्या विषयी किंवा गुरुमूर्तींविषयी त्यांच्या अंतःकरणामध्ये त्यांची कृपा आपल्याला संपादित व्हावी, त्यांच्याकडून आपल्याला काहीतरी मिळावं आणि त्यांच्या कृपेचा ओघ जसा ह्या सगळ्या लोकांना झाला, म्हणजे आता हे त्यांच्या वंश परंपरेमध्ये आलेलं होतं बघा पूर्वीपासून, म्हणजे ते लहानाचे जे मोठे झाले ते सगळं प्रभूंचं चरित्र ऐकून मोठे त्या ठिकाणी झालेले आहेत. आणि लक्षात ठेवा, ह्या ज्या चरित्रांचा जो उद्देश आहे तो भगवत भक्ती जागृत करणं, गुरुभक्ती जागृत करणं हाच त्या ठिकाणी असतो. आणि म्हणून लहानपणापासून आपल्या मुलांना त्या परिवारामध्ये गुरुभक्तीचे धडे देत हे सगळे काही पूर्वज आलेले होते. त्याच्यामुळे सरस्वती गंगाधर जे होते ते अत्यंत गुरुभक्तीमध्ये आकंठ बुडालेले होते. आणि कशी गुरुकृपा होईल, कारण त्यांनी त्या लीला ऐकलेल्या होत्या भगवंताच्या, गुरूंच्या गुरुमूर्तींच्या लीला, स्वामींच्या लीला सगळ्या ऐकलेल्या होत्या की स्वामींनी कशा पद्धतीनं कुणाकोणावर कृपा केली, कशी कशी कृपा केली, कशा कशा परीक्षा बघितल्या, हे सगळं त्यांनी ऐकलेलं होतं. त्याच्यामुळे अंतःकरणपूर्वक माझ्यावर कशी कृपा होईल अशा पद्धतीचा भाव त्यांच्या मनामध्ये होता. आणि भाव मनामध्ये होता आणि भाव मनामध्ये असतानाच त्या ठिकाणी ते गाढ निद्रिस्त झाले. आणि गाढ निद्रिस्त झाल्याच्या नंतर त्या निद्रेमध्ये त्यांनी एक स्वप्न बघितलं आणि त्या स्वप्नामध्ये त्या ठिकाणी सिद्ध त्या ठिकाणी आले. आणि सिद्ध आल्याच्या नंतर नामधारक म्हणजे सरस्वती गंगाधर, सरस्वती गंगाधरांनी त्या सिद्धांना विचारलं की तुम्ही कोण आहात, कुठून आलात. त्यावेळेला त्या सिद्धांनी सांगितलं की मी श्रीमन नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचा शिष्य त्या ठिकाणी आहे. आणि शिष्य हे नाव ऐकल्याबरोबर नामधारक जे आहेत म्हणजेच सरस्वती गंगाधर त्यांना ते त्यांचं मन भरून आलं आणि त्या सिद्धाच्या चरणावर नतमस्तक होऊन त्या ठिकाणी ते रडायला लागले. आणि रडायला लागल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की मला गुरुमूर्ती चरित्र ऐकायचं आहे की कशा स्वामींनी सगळ्या लीला केल्या, कशा कशा लीला त्यांच्या घडल्या, त्यांचं अवतार कार्य कसं घडलं आणि त्यांचा अवतार ते कसे अवतीर्ण झाले, कुठे अवतीर्ण झाले, कोणत्या स्थानावर अवतीर्ण झाले आणि कशा पद्धतीनं संपूर्ण महाराष्ट्र देशभरात त्यांनी त्या ठिकाणी तीर्थाटन करून गाणगापूर तीर्थक्षेत्रावर कशा पद्धतीच्या लीला त्यांनी केल्या हे मला सगळं त्या ठिकाणी तुम्ही मला सांगा, कारण तुम्ही त्यांचे शिष्य आहात अशा पद्धतीनं. आणि मग त्या शिष्यानं त्या ठिकाणी म्हणजे सिद्धानं त्या नामधारकाला म्हणजे सरस्वती गंगाधराला गुरुमूर्तींचं चरित्र सांगायला त्या ठिकाणी सुरुवात केली. विशेष रूपानं सांगायला सुरुवात केल्याच्या नंतर कलियुगाचं संपूर्ण महात्म्य म्हणजे ब्रह्म वैवर्त पुराणामध्ये ज्या पद्धतीनं एक कलियुगाचं किंवा चतुर्युगाचं महात्म्य त्या ठिकाणी आलेलं आहे, त्या चतुर्युगाचं महात्म्य त्या ठिकाणी त्या सिद्ध सिद्ध आणि नामधारकाला सांगायला त्या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. आणि ते कलियुगाचं काय महात्म्य आहे ते आपण त्या ठिकाणी पुढच्या भागामध्ये बघणार आहोत. तर तुम्ही हे सेशन चुकवू नका. हे रोज त्या ठिकाणी आपण पौर्णिमेपर्यंत गुरुमूर्तींच्या चरित्राचा त्या ठिकाणी कशा पद्धतीने ते चरित्र आहे हे आपण रोज नित्य बघणार आहोत. त्याच्यामुळे कलियुगाचं काय महात्म्य आहे किंवा पुढं स्वामींचा अवतार कशा पद्धतीने झाला हे सुद्धा आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. तर नक्की पुढचे जे सेशन आहेत, पुढचे जे भाग आहेत ते चुकवू नका. आणि अजूनपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण आम्ही नित्य त्या ठिकाणी सत्संग सत्संगाच्या संबंधामध्ये आणि आपल्या जीवनाचा उद्धार कसा होईल, आपल्या अंतःकरणात भगवत भक्ती कशी जागृत होईल या संबंधीचे नेहमी व्हिडिओ त्या ठिकाणी आपल्यासमोर घेऊन येत असतो घेऊन येत असतो. सगळ्यांना रामकृष्ण हरी.